आपण पाहताय JB TV news. बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
स्थानिक निवडणुकीसाठी काँग्रेसची मोर्चेबांधणी, बोगस मतदारांवर नजर ठेवण्याचे खासदारांचे निर्देश. Dhule शहरात आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीचे वारे वाहू लागले असून या पार्श्वभूमीवर काँग्रेस पक्षानं आपली जोरदार मोर्चेबांधणी सुरू केली आहे. याच अनुषंगानं खासदार शोभा बच्छाव आणि निवडणूक प्रभारी राजाराम पानगव्हाणे यांच्या अध्यक्षतेखाली पक्षाचे वरिष्ठ पदाधिकारी, कार्यकर्ते आणि इच्छुक उमेदवारांची एक महत्त्वपूर्ण बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीत बोलताना खासदार बच्छाव यांनी कार्यकर्त्यांना निवडणुकीसाठी पूर्ण ताकदीनिशी तयार राहण्याचं आवाहन केले. विशेषतः प्रत्येक प्रभागातील मतदार याद्यांची काटेकोरपणे छाननी करून त्यातील बोगस आणि दुबार मतदारांची नावं शोधून काढण्याचे आणि ती वगळण्यासाठी प्रशासनाकडे तातडीनं पाठपुरावा करण्याचे स्पष्ट निर्देश दिलेत. निवडणुकीतील गैरप्रकारांना आळा घालण्यासाठी ही खबरदारी अत्यंत महत्त्वाची असून या सुनियोजित तयारीच्या बळावर काँग्रेसचे जास्तीत जास्त उमेदवार विजयी होतील, असा ठाम विश्वासही खासदार शोभा बच्छाव यांनी व्यक्त केला. यावेळी प्रतिनिधी परीक्षित परदेशी, Dhule.
लोकसभेमध्ये ज्या काही निवडणुका लढवल्या गेल्या, माझं असं म्हणणं आहे की अनेक जे काही मतदार आहेत त्यांची नावं गायब झालेली आहेत. म्हणजे साधारणतः 1 ते 1.5 लाख मतदारांची नावं गायब झाली होती, त्यांना मतदान करता आलं नाही, नाहीतर मी निश्चितपणे 50,000 मतांनी निवडून आली असते, असा माझा दावा आहे.
मॅडम, आता विरोधकांचं असं म्हणणं आहे की आपण देखील या संदर्भामध्ये जे काही लोकसभेला जे काही मतदान झालं त्यामध्ये पडलेलं आहे, असं त्यांचा आरोप आहे.
मला दुबार मतं पडण्याचा विषयच येत नाही, कारण मतदाराने कोणाला मतदान दिलं ते काही सांगता येत नाही. हे गुप्त मतदान आहे. जे लोक वंचित राहिलेले आहेत मतदानापासून, तो आकडा फार मोठा आहे.
ताई,
झाली आहे का? आणि आता 10 तारखेपासून अर्ज भरायला सुरुवात होणार आहे, त्यामुळे त्या बाबतीत काय निर्णय झाला?
नाही, आता काय झालंय की प्रत्येक तालुक्याला प्रदेश काँग्रेसने निरीक्षक नेमलेले आहेत आणि त्या अनुषंगाने त्यांच्या मिटिंगा त्या ठिकाणी ते घेत आहेत. आता काल आम्ही शिंदखेडा आणि दोंडाईच्याला मिटिंग घेतली, तर तिथे देखील आपले भरपूर उमेदवार इच्छुक आहेत आणि त्यांची पण इच्छा आहे की महाविकास आघाडी जर झाली तरी देखील त्यांची इच्छा आहे की एकत्रितपणे जर आपण निवडणुका लढवल्या तर त्याच्यामध्ये आपले उमेदवार जास्त प्रमाणे निवडून.
जे आमचे नेते राहुल गांधी हे ज्या पद्धतीने काम करत आहेत, त्यांनी भारत जोडो यात्रा आणि भारत जोडो न्याय यात्रा त्याच्या माध्यमातून सगळ्या तळागाळातील जे लोक आहेत त्यांना ते भेटले आणि त्यांच्या मनामध्ये विश्वास निर्माण केला आणि त्यांना सांगितलं की आम्ही आपल्याबरोबर आहोत, डरो मत. या अतिशय मोकळ्या वातावरणामध्ये निवडणुका होणार आहे आणि हा विश्वास त्यांनी उमेदवारांना आणि नागरिकांना दिलेला आहे. त्याचप्रमाणे वोट चोरीचा मुद्दा त्यांनी ज्या पद्धतीने उपस्थित केला तर ते देखील जे काही निवडणूक आयोग आहे त्यांनी गंभीरतेने हा विषय घेतला पाहिजे. कारण अशा लक्षात येत आहे की ज्या काही मतदार याद्या आहेत या मतदार याद्या पूर्णपणे नवीन निवडणूक आयोगाने करायला पाहिजे होत्या. जे दुबार मतदार आहेत किंवा त्याच्यापेक्षा जास्त मतदार आहेत त्यांची नावं कमी करून प्रत्येकाला एका मतदाराला एक मत देण्याचा अधिकार त्यांनी द्यायला पाहिजे होता. कारण बऱ्याच ठिकाणी असं आहे की मतदार त्यांचे नावं गायब झालेले आहेत. तर हे सदोष याद्या या दुरुस्त करून त्यांनी त्या दिल्या पाहिजे होत्या, परंतु त्याच्या तसं न करता त्यांनी निवडणुका त्या ठिकाणी लावलेल्या आहेत. परंतु आपले जे काही उमेदवार आहेत, इच्छुक उमेदवार, त्यांना आम्ही सांगितलेलं आहे की त्या याद्या ज्या आहेत त्या तपासून घ्या.
लोकसभेच्या.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या JBTV news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.